पेठ वडगाव महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा, आंदोलनाला यश. अंबपपाडली, अंबपवाडी, मनपाडले वाठारतर्फे वडगाव तसेच तळसंदे गाव परिसरातील शेतकरी बंधूंना महावितरणाकडून होणारे अन्यायी भार नियम रद्द करावे तसेच शेतकरी बंधूंच्या शेती पंपांसाठी लागणारी वीज मिळावी या मागणीसाठी पेठ वडगाव महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, भार नियम रद्द झालेच पाहिजे, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या राज्य सरकारचा धिक्कार असो या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. तसेच महावितरणाचे वडगाव येथील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून सदरचे कार्यालयाचे काम दोन तास बंद पाडले. या उग्र आंदोलनाची दखल घेऊन महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी भार नियम रद्द करत असल्याबाबतचे लेखी पत्र दिले. त्यानंतरच उबाठा गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी सदरचे आंदोलन मागे घेतले. हे आंदोलन उबाठा गटाचे शिवसेनेचे शाखा प्रमुख सागर चोपडे यांच्या नेतृत्वात झाले. यावेळी शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, सागर चोपडे, उपशहर प्रमुख सुनील माने, अंकुश माने, मनपडले गावचे सरपंच रायबा शिंदे, उपसरपंच उल्हास वाघमारे, संजय सूर्यवंशी, दीपक सूर्यवंशी, प्रतीक कांगडे, अबाजी वाघमोडे, अंबप गावचे शाखा प्रमुख लालसो माने, राजू पठाण, शिवाजी ठाणेकर, जलिंदर जाधव, दीपक सूर्यवंशी, अरुण सूर्यवंशी, राजू पठाण, शिवराम कानडे, आलोक सूर्यवंशी, भरत खोत तसेच शेतकरी शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी किशोर जासूद, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.